अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांची येवला येथे विविध प्रश्नांवर पत्रकार परिषद. मंत्री छगन भुजबळ यांची येवला संपर्क कार्यालय येथे कार्यकर्ते व पदाधिकारी यांच्यासोबत लोकसभा निवडणुकीसंदर्भात विशेष बैठकचे आयोजन.
इकडे आपल्या फार तालुक्यात शेहेचाळीस गावामध्ये
पवार यांच्या प्रचारार्थ अ, बैठक बोलवलेली आहे. अ, मात्र कांदा प्रश्नावरून वारंवार भारतीताईंना घेरलं जात आहे. आपण अ, पंचनामा कार्यक्रमही पाहिलेला आहे. अ, निर्यातची जी अ, आता खुली केली, मात्र तरी देखील काही कंटेनर अडकून पडले आहे अशी माहिती आहे. त्याचा फारसा परिणाम अ, ग्रामीण भागामध्ये दिसून येत नाही. शेतकऱ्यांचा तीव्र संताप आहे. आपण मागच्या वेळेस भारतीताईंना शब्द दिला की एक लाख मताने निवडून येणार म्हणून, तर आपण प्रतिक्रिया पाहिल्या असेल शेतकऱ्यांच्या खूप विरोधात आहे. काय सांगाल सर यावर?
मला मान्य आहे, ह्या कांदा प्रश्नावरून शेतकरी थोडं नाही खूप मोठ्या प्रमाणावर नाराज आहेत, परंतु भारतीताईसुद्धा सांगतात, आम्हीसुद्धा सांगतो आहोत आणि त्याच्यावर आम्ही मार्ग काढण्याचा प्रयत्न करतो आहोत. खरं म्हणजे आचारसंहितेमुळे मंत्र्यांच्यासुद्धा ऑर्डर्सना काही प्रमाणामध्ये अडथळे निर्माण होऊ शकतात, पण त्यांनी जे आहे तर निर्यात जे आहे एक्सपोर्ट हा सुरू केला. आता फक्त त्या निर्यातीचं जे काय त्याच्यावर काय
चाळीस टक्के शुल्क, चाळीस टक्के निर्यात शुल्क लावलं.
काय चाळीस टक्के निर्यात शुल्क लावलेलं आहे, त्याचं काय करायचं आहे त्याचा काहीतरी गोंधळ निर्माण झालेला आहे आणि म्हणून मोठ्या प्रमाणावर कंटेनर जे आहे कंटेनर हे मुंबईच्या बंदरामध्ये उभे आहेत असं मला कळलं आहे. तर त्याच्यावर आम्ही मार्ग काढायचा प्रयत्न करतो, सांगतो त्यांना. फक्त हे झालं आहे, तत्वता मान्यता झाली की आता निर्यात करायची, आता फक्त हे ते निर्यात शुल्क कुठे भरायचं, कुणी द्यायचं, काय एवढाच प्रश्न आहे, कुठे भरायचं आहे ते, आणि किंवा त्याची काही यंत्रणा ती निर्माण झाली नाही की काय, असं काहीतरी काय नक्की मुद्दा आहे तो कळला नाही. म्हणजे वर्तमानपत्रातून जे वाचलं ते असं आहे.
होता की आत्ताच अजित पवार यांनी एक स्टेटमेंट केलेले आहे की दोन हजार एकोणावीसला साहेबांच्या आदेशानुसारच सकाळचा पहाटेचा शपथविधी झाला आणि तेच काका आता उलटून पडले की मी असं काही सांगितलं नव्हतं. काय सांगायला यावेळी? तुम्हाला माहिती होतं का ह्या त्यावेळची ती?
नाही, मला नाही माहिती, मला काही माहिती नाही त्याबद्दल, कारण मला माहिती असतं तर मी त्याच वेळेला काका पुतण्यांच्या त्या चर्चेत काहीतरी भाग घेतला होता असता, परंतु मला उलट आम्हाला कोणालाच माहिती आहे, दोन तीन लोकांना माहिती असणे शक्यता आहे. त्यामुळे ह्या बाकीचे जे गेले होते बाहेर निघून त्यांनाच आम्ही खरं म्हणजे मी, समीर आणि आमचे काही लोक जे आहेत आम्ही काही लोक आम्ही त्यांना गोळा करत बसतो, फार दिल्लीवरून त्यांना घेऊन आलो जे काही काही लोक गेले होते त्यांना.
बरं सांग
तर मला काही कल्पना नव्हती, ते त्यांच्यापुरतंच ते चाललेलं होतं.
आता भारतीताई पवार तुम्हाला भेटत असतात, तुमचा आशीर्वाद घेतलेला आहे, परंतु आजही त्यांच्या विरोधामध्ये शेत भारतीताई पवार यांच्या विरोधामध्ये काल पण उमराण्यामध्ये लोकांनी त्यांना प्रश्न विचारले, त्याच्यामुळे लोक चिडलेले.
कोण
नांदगावमध्ये पण असा रात्री शिवसेनेचा मेळावा झाला, बी जे पीवाले विचारत नाही, परंतु शरद पवार गटाचे मा अजितदादा गटाचे माणसंसुद्धा तुतारीचा प्रचार आणि प्रसार करताय अशी खंत कांदेंनी बोलून दाखवलेली.
असं आहे, आमचे लोक प्रामाणिकपणे प्रचार करतायत भारतीताईचा, आणि आमच्या लोकांना स्पष्ट सांगायचं, जिथं एखाद्या आमदारशी आपलं पटत नसेल तिथे आपण वेगळ्या प्रकारे आपण महायुतीचाच प्रचार करायचा, वेगळं आपलं ऑफिस असेल, वेगळी आपली काय फ्लेक्स असतील, यंत्रणा असेल, ती आपण आपली उभी करायची. बाकी आता बाकीच्यांच्या प्रश्नांना काही मी उत्तर देण्याची माझी इच्छा नाही.
आता सध्या
वातावरण वातावरणात तीन पक्ष जे आहेत, आता एखादा आमदार जो आहे त्या ठिकाणी ज्या वेगळ्या पद्धतीने काय बोलत असेल किंवा तिथल्या कार्यकर्त्यांना त्याच्याबद्दल काही ऑब्जेक्शन असेल तर माझं सांगणं हेच आहे की ठीक आहे, तुम्ही तुमचं काम करा, तुम्ही तुमचं काम करा, पण शेवटी जे आहे हे महायुतीचं काम करा.
नाही, आपण एकंदरीत जर नाशिक आणि दिंडोरी असं वातावरण बघितलं तर वातावरण कुठेतरी महायुतीच्या विरोधात जाते असं तुम्हाला वाटतं का? कारण भुजबळ भुजबळ साहेब एकीकडे त्यांचा त्यांच्या पद्धतीने काम करतात, मात्र शरद पवार दोन दिवस नाशिकमध्ये मुक्काम ठोकून राहणार आहे, त्यामुळे
अजिबात नाही, मला अजिब मला अजिबात तसं काही वाटत नाही. ठीक आहे, आता पवार साहेब आहेत, तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांच्याकडे जसा वेळ असेल आणि काम असेल त्याच्याप्रमाणे ते येतील नाशिकमध्ये. आणि काय नाशिकमध्ये ते काही पहिल्यांदाच येत आहेत अशातला काही भाग नाही. परंतु मागच्या वेळेला सुद्धा त्यांनी प्रयत्न खूप केले होते, मग त्यावेळेला सुद्धा ते त्यावेळेस आम्ही पवार साहेबांबरोबरच होतो, म्हणजे समीर भाऊच त्या मागच्या वेळेला सुद्धा, त्याच्या अगोदर मी पण उमेदवारच होतो आणि पवार साहेबांनी आमच्यासाठी सुद्धा खूप प्रयत्न केले. तरीसुद्धा जे आहे मोदी साहेबांच्या बरोबर लोक गेले आणि तिथंसुद्धा पराज पराभव पत्करावा लागला. त्यामुळे आता तर आम्हीसुद्धा जे आहोत मोदी साहेबांच्या बरोबर युतीमध्ये आहोत.
त्यामुळे मला असं वाटतं की ठीक आहे, काही ठिकाणी नाराजी असेल ते ना दूर करण्याचा आमचा जरूर प्रयत्न आहे आणि ते दूर करू आम्ही. त्याच्यावर काय मार्ग काढायचे आहेत, विलास करायचे आहेत, काय निर्णय घ्यायचे ते पण आपण घेऊ. परंतु शेवटी महायुतीतूनच आपल्याला काम करायचं हे लक्षात ठेवा. सरकार महायुतीचंच येणार आणि कांद्या प्रश्नावर सुद्धा कायमस्वरूपी मार्ग निघाला पाहिजे यासाठी आम्ही सुद्धा प्रयत्न करणार की कायमस्वरूपी परत परत हे नकोच. मग मार्ग काय काढायचे ते तुम्ही ठरवा. ते कांदा कांद्याचे जे शेतकरी असतील, कांदा पिकवणार ते व्यापारी, ह्या सगळ्यांना एकत्रित घेऊन बसा आणि ठरवा की कुठल्या पद्धतीनं जायचं आहे. कधी कधी एकदम कांदा वाढतो, कधी कधी एकदम रस्ता फेकून द्यावा लागतो, मध्येच निर्यात चालू असते, मध्येच निर्यात बंद असते आणि अशा रीतीने निर्यात चालू बंद चालू बंद असं होत असलं की मग ते बाहेरचे जे व्यापारी आहेत तुमचा कांदा घेणारे त्यांचा विश्वास तुमच्या धंद्यावरचा उडतो आणि मग ते दुसऱ्या देशांकडे ते कांद्यासाठी मग त्यांचा प्रयत्न सुरू होतो. त्यामुळे धंद्याची लाईन जी आहे कांदा एक्सपोर्टची ती तुटते. तर हे होऊ नये म्हणून कायमस्वरूपी काय करायचं असेल ते त्यांनी केलं पाहिजे आणि शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही एवढं बघितलं पाहिजे. कारण शेतकऱ्यांनी जर समजा शंभर रुपये खर्च केला तर त्याला शंभर रुपये अधिक मिळाले पाहिजे कमीत कमी, एवढं तर बघावं लागेल. आणि हे मोदी साहेबांनी सुद्धा सांगितलं की दुगुना फाय फायदा जो है होना चाहिए. दुगुना म्हणजे काय, तर शंभर खर्च झाला तर शंभर रुपये फायदा होईल. तर मग ठीक आहे ना, मग आता काहीतरी तो मार्ग कायमस्वरूपी काढला पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही निश्चितपणे प्रयत्न करणार.
शेवटचा एक प्रश्न, काल बारामतीची निवडणूक झाली, दोन पवारांमधली होती, मतदानाची टक्केवारी कमी झाली, तुमचं प्रेडिक्शन काय?
सर, याला जोडून एक प्रश्न आहे की प- तिसऱ्या टप्प्यातल्या म- जे मतदान होतं ते अ- अक्षरशः साठ पासष्टच्याच खाली आलं. जे तिसऱ्या टप्प्यातलं तिन्ही मतदान कमी मतदानाचं जे टक्केवारी आहे सर, अ, ही अ, काय वाटतं कोणाच्या पथ्यावर पडेल?
आता ते तुम्हाला जास्त माहिती आहे, तुम्ही मतदान केंद्राच्या आजूबाजूला फिरत असता, तुम्ही आता चौकशी करायची की लोकांनी कोणाला मतं दिली, कमी मतं झाली तर ती कोणाच्या फायद्याची, यांच्या फायद्याची की त्यांच्या फायद्याची. एक आहे की बारामतीची निवडणूक काल होऊन गेली, त्याचा आमच्यासारख्या लोकांना आता आनंद आहे की सतत चाललेला जो कलगीतुरा होता काय तो आता थांबेल. कारण ते चित्र जे आहे एक प्रकारचं काही आनंददायी चित्र नव्हतं ते. यांनी एक वार केला का त्यांनी प्रतिवार करायचा, त्यांनी केला की याने प्रतिवार करायचा, हे एकूणच जे आहे म्हणजे राजकीय जरी आपण म्हटलं तरी कुटुंबामध्ये हा प्रॉब्लेम निर्माण होतात, ते आता थांबतील, ही माझ्या दृष्टीने आनंदाची गोष्ट आहे.
म्हणजे ही खंत तुम्ही व्यक्त करता का?
आणि आता दुसऱ्या आणि आता दुसऱ्या ठिकाणी जे आहे त्यांना काय बोलायचं ते बोला आता.
नाही, ही खंत तुम्ही व्यक्त करता की बारामती बारामतीमध्ये पवार कुटुंबामध्ये जो काही कलगीतुरा
हो, खंत आहे मला, काय म्हणणं आहे, आहेच खंत.
नाही
काय कारण ते फार कौटुंबिक वाद जो आहे ते हळूहळू संपूर्णपणे पुढे आला आणि मग एकमेकांवर जे ताशेरे ओढण्यात आले, कधी इकडून कधी तिकडून. आता जे जे आम्ही एकत्र त्यांच्याबरोबर, आता आम्ही तर त्यांच्या घरात काही जन्माला आलो नाही, पण एक तीस वर्ष आम्ही यांच्याबरोबर एकत्र काम केलेलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं की असं नसतं झालं तर बरं झालं असतं. ठीक आहे, निवडणुका तर लढवायला पाहिजेत आणि ते निवडणुका काय पहिल्यांदाच पवारसाहेबांच्या घरामध्ये एकाच घरात दोन वेगवेगळ्या पक्षाच्या तिकिटावर लोक उभे राहिले. स्वतः प पवारसाहेब जेव्हा काँग्रेस पक्षाच्या तिकीटवर उभे राहिले पूर्वी पहिल्यांदा असं, त्यावेळेला त्यांचे मोठे भाऊ जे आहेत ते शेतकरी कामगार पक्षातून निवडणुकीला उभे राहिले होते. कारण पवारसाहेबांचं सारं कुटुंब जे आहे हे शेतकरी कामगार पक्ष, सत्यशोधक समाज यांच्या विचाराचं, त्याच्यामुळे एकदा ती लढाई झालेली आहे. पण त्या लढाईमध्ये मला असं वाटतं का एवढी काही कटुता काही आली नसावी, पण फार जुनी गोष्ट आहे. पण या वेळेला ती जरा फार वाढलेली दिसते. पण ठीक आहे, राजकारण आहे ते राजकारण राजकारण आणि इथेच होतं असं नाही, गांधी कुटुंबात सुद्धा झालं. सोनिया गांधी वेगळ्या, त्या मेनका गांधी वेगळ्या, त्यांचा तो मुलगा वेगळा, असं का एकाच ठिकाणी आचार्य कृपलानी एका पक्षात होते, तर सुचेता कृपलानी जे आहेत ते मुख्यमंत्री म्हणून त्यांच्या मिसेस त्या दुसऱ्या पक्षाच्या होत्या. तर देशामध्ये ह्या गोष्टी झालेल्या आहेत, आज सुद्धा आहेत. काही ठिकाणी कुठेतरी ऐकलं बहीण आणि भाऊ यांची जी आहे ती लढाई चालू आहे, कुठे आंध्रामध्ये आहे की आणखी कुठेतरी आहे असं ऐकलं. तर एका घरात सुद्धा ते होत आहे असं. पण ठीक आहे, हे आम्ही जे आम्हाला असं वाटतं की बारामतीमधलं जे आहे ते वातावरण ते शांत होईल
सर,
पुन्हा एकत्र येईल.
असं आहे. राजकारणात त्यांनी वेगवेगळं करावं, आमच्यासारख्यांच्या सदिच्छा हेच असतील की त्यांनी कौटुंबिकदृष्ट्या पुन्हा एकदा एकत्र.
यासाठी ब- भुजबळ साहेब मध्ये मध्यस्थीची भूमिका काय?
भुजबळ फार भुजबळ फार लहान आहे, पवार साहेब फार मोठे आहेत.
नाही, पण पवार अजितदादांच्या आपण सोबत आहात तर ते.
आणि नाही नाही, अजितदादांचं काय, आता मी तुमच्या जे सांगते तुमचं ते एक तास दोन तासामध्ये ते ऐकतीलच.
Thank you sir.
Thank you.
झाला याच्यामध्ये तुम्ही आता सांगितलं की अ, नगरपालिकेच्या तयारीला लागा, तर लोकसभा झाल्यानंतर विधानसभेच्या अगोदर नगरपालिकेच्या निवडणुका होतील का?
हे बरोबर आहे माझं म्हणणं कारण ह्या निवडणुका झाल्यानंतर ह्या नगरपालिका किंवा जिल्हा परिषदेच्या निवडणुका सुद्धा लागण्याची शक्यता आहे. कारण त्यातले काय जे आहेत दोन चार कॉन्ट्रॅक्ट क्लिअर झाले का ताबडतोब नोटीस निघाली, नोटिफिकेशन, तर पंधरा दिवसात निवडणुका. त्याच्यामुळे ह्या निवडणुकांचा वर्षभर आता जो आहे सीझन सुरू आहे. त्याच्यामुळे आता सगळ्यांनी जे आहे ह्या आपापले गण, आपापले गट, आपापली नगरपालिका, महानगरपालिका, विधानसभा ह्या सगळ्याकडे जे आहे अतिशय बारकाईनं लक्ष देणं, काम करणं गरजेचं आहे. आणि मग बूथ कमिट्यापासून तर लोकांशी संपर्क हा सगळा आता तुम्ही सुरू करायला पाहिजे, जो आपल्याला या वेगवेगळ्या सर्व निवडणुकांमध्ये उपयोगी पडणार आहे.
साहेब, अ, आता नेमकी आपण कार्य अ, भारतीताईंच्या प्रचारासाठी कार्यकर्त्यांना नेमक्या काय आदेश केले, काय सूचना दिल्या आहेत आणि कशी रणनीती असणार आहे आपल्या अ, आपल्या मतदारसंघामध्ये?
मी माझ्या कार्यकर्त्यांना आमच्या सांगितलंय असं आहे की लहान लहान गोष्टीवरून त्याने मला विचारलं नाही, त्याने माझा फोटो छापला नाही, त्याने मला बोर्ड दिला नाही, ह्या अशा ज्या गोष्टी आहे म्हटलं आता हे तुम्ही विसरून जा. आणि आता असं समजा की आपली विधानसभेची निवडणूक लागलेली आहे आणि छगन भुजबळ समजा उभा आहे, तर काय करावं लागेल? ते जे जे काय करावं लागेल म्हणजे बॅनर, पोस्टर, बूथ, घरोघरी जाणं, प्रचार करणं, ते सगळं आपल्या विधानसभेची निवडणूक सुरू आहे असं समजून आपण आपल्या विधानसभेत काम करायचं.
साहेब, जो आपण शब्द दिला होता अ, भारतीताईंना एक लाख अ, लीडचा, तो आजही तसा भारतीताईंना मागच्या वेळेस भेटी दरम्यान आपण एक लाख मतांनी निवडून यायला असा शब्द दिला होता. काय वाटतं तुम्हाला एवढ्या प्रचंड विरोधानंतर तो?
आज आप तुम्ही पाहिलं आमचे सगळे कार्यकर्ते जे आहेत प्रमुख सगळ्या तालुक्यातले हजर होते, सगळे फ्रंटलचे लोक हजर होते आणि या सगळ्यांनी शेवटी हे मान्य केलेलं की आम्ही हे सगळं काम आता करणार. काय मतभेद बाजूला साधणार, कोणी काय केलं महायुतीच्या ह्या पक्षाने काय केलं त्या पक्ष, आमच्याला काही प्रश्न नाही. कांद्याचा प्रश्न सुद्धा त्यांना समजून सांगितलं की यापुढे सुद्धा आपण तो प्रयत्न करणार आहोत आणि कायमस्वरूपी सरकार तर मोदी साहेबांचं देणार, त्यांच्याकडूनच आपल्याला काम करायचं आहे, कायमस्वरूपी त्याच्यावर मार्ग काढू आपण, हे पण सांगितलं आणि आम्ही ते खरोखरच करू.
ओके.